नमस्कार, पुणे कनेक्टमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. मी साक्षी पांचाळ आणि आता पाहूयात पुण्यातील दिवसभराच्या काही महत्त्वाच्या घडामोडी. सुरुवातीलाच एक महत्त्वाची सूचना. सिंहगड किल्ला उद्या म्हणजेच गुरुवारी एकोणतीस मे रोजी पर्यटकांसाठी बंद राहणार आहे. पुणे शहर आणि घाट परिसरात सुरू असलेल्या अतिवृष्टीमुळे किल्ल्यावर दरडी कोसळण्याची भीती आहे. म्हणूनच पर्यटकांच्या सुरक्षिततेसाठी आणि शासकीय पाहणीसाठी वन विभागाने हा एक दिवसाचा निर्णय घेतलाय. कृपया याची नोंद घ्यावी. आता वळूयात एका गंभीर आरोपाकडे, ज्याने पुणे रेल्वे प्रशासनात एकच खळबळ उडावली आहे. पुणे रेल्वे विभागात तब्बल शंभर कोटी रुपयांच्या भ्रष्टाचाराचा गंभीर आरोप शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाने केलाय. रेल्वे सुरक्षेसाठी मिळालेला निधीचा गैरवापर झाल्याचा आणि रेल्वे स्थानकावर सीसीटीव्ही कॅमेऱ्यांसह सुरक्षेचा अभाव असल्याचा दावा करत शिवसेनेने आज पुणे रेल्वे स्थानकाबाहेर तीव्र आंदोलन पुकारलंय. त्यांनी प्रशासनाला तीस जूनपर्यंत सुधारणा करण्याची अंतिम मुदत दिली असून अन्यथा आंदोलन अधिक तीव्र करण्याचा इशारा दिलाय. भ्रष्टाचाराचा आरोप केवळ रेल्वे विभागातच नाही तर एका झोपडपट्टी पुनर्वसन योजनेत देखील असेच गंभीर आरोप आहेत. पुण्यातील एरंडवणे येथील भीमनगर झोपडपट्टी पुनर्वसन योजनेत रहिवाशांची फसवणूक होत असल्याचा गंभीर आरोप केलाय. राज्याचे उच्च शिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील यांनी एस आर ए अधिकाऱ्यांच्या कठोर आदेश दिलेत. नागरिकांची फसवणूक होणार नाही याची काळजी घ्या, अन्यथा योजनाच रद्द करा असे स्पष्ट निर्देश यावेळी चंद्रकांत पाटील यांनी दिलेत. यावर अंतिम निर्णय घेण्यासाठी शुक्रवारी विशेष बैठक होणार आहे. प्रशासकीय पातळीवरही गैरव्यवहाराची दुसरी एक धक्कादायक बातमी आहे. देशातील सर्वात प्रतिष्ठित मानल्या जाणाऱ्या सिव्हिल सेवा परीक्षेत बनावट प्रमाणपत्रांचा गंभीर गैरवापर झाल्याचं उघड झालंय. माहिती अधिकार कार्यकर्ते विजय कुंभार यांच्या तक्रारीनंतर दोन हजार पंधरा ते दोन हजार तेवीस दरम्यान राखीव जागांसाठी बोगस प्रमाणपत्रांचा वापर केल्याच्या आरोपाखाली तब्बल अकरा I A S, दोन I P S सह पंधरा अधिकाऱ्यांविरुद्ध केंद्र सरकारच्या कार्मिक विभागाने चौकशी सुरू केली आहे. यामुळे प्रामाणिक उमेदवारांवर होणाऱ्या अन्यायाचा प्रश्न आता पुन्हा एकदा ऐरणीवर आलाय. आता वळूयात शेती आणि शेतकऱ्यांशी संबंधित एका महत्त्वाच्या मागणीकडे. राज्यात नैसर्गिक शेतीला अधिक प्रोत्साहन देण्यासाठी आणि शेतकऱ्यांच्या हितासाठी स्वतंत्र नैसर्गिक शेती विज्ञान विद्यापीठ स्थापन करण्याची मागणी सोशल रिस्पॉन्सिबिलिटी समूहाने कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांच्याकडे केली आहे. नैसर्गिक शेती उत्पादनांसाठी विशेष बाजारपेठा, आर्थिक प्रोत्साहन आणि तंत्रज्ञानाच्या वापरासह अनेक महत्त्वपूर्ण मागण्यांचे निवेदन यावेळी सादर करण्यात आले.
मुसळधार पावसाने पुण्याच्या उंड्री परिसरात हाहाकार माजवलाय. पाण्याच्या प्रचंड प्रवाहामुळे एका नाल्याची संरक्षक भिंत कोसळली आहे. यामुळे आजूबाजूच्या घरांमध्ये पाणी शिरण्याचा गंभीर धोका निर्माण झालाय. गेले काही दिवस पुणे अक्षरशः पाण्याखाली गेलंय आणि याच सततच्या पावसामुळे नाल्या नदी ओसंडून वाहत आहेत. तर नागरिकांमध्ये यावेळी भीतीचं वातावरण आहे. ते प्रशासनाकडे तात्काळ उपाययोजनांची मागणी करतायत. पुण्यातील राष्ट्रीय संरक्षण प्रबोधिनीच्या एकशे अठ्ठेचाळीसव्या तुकडीच्या पासिंग आउट परेडपूर्वी काल मंगळवारी सत्तावीस मे रोजी N D A expo spring term दोन हजार पंचवीसचं उद्घाटन झालं. या प्रदर्शनात कॅडेट्सने तयार केलेले मानवी रोबोट, ड्रोन आणि इतर अनेक वैज्ञानिक तसेच कलात्मक प्रकल्प आकर्षणाचे केंद्रबिंदू ठरले. येत्या तीस मे रोजी होणाऱ्या पासिंग आउट परेडमध्ये पहिल्यांदाच महिला कॅडेट्स उत्तीर्ण होणार असल्याने हा सोहळा ऐतिहासिक ठरणार आहे. ऑपरेशन सिंदूरवरील वादग्रस्त इंस्टाग्राम पोस्टमुळे अडचणीत आलेल्या पुण्यातील सिंहगड कॉलेज ऑफ इंजिनिअरिंगच्या विद्यार्थिनीला मुंबई हायकोर्टाने आता मोठा दिलासा दिलाय. तिला अटक करून कॉलेजमधून काढल्याबद्दल तसेच परीक्षा नाकारल्याबद्दल न्यायालयाने महाराष्ट्र सरकारचे वावडं काढत कॉलेज प्रशासनाला जाब विचारलाय. विद्यार्थ्यांनी आता आपली मतही व्यक्त करायची नाहीत का, असा संतप्त सवाल कोर्टाने केलाय. वैष्णवी हगवणे आत्महत्या प्रकरणी फरार आरोपींना मदत करणाऱ्या संकेत चौधे यांच्या कुटुंबावरही आता गंभीर आरोप झालेत. त्यांच्या वहिनीने पती सुरेश चौधेंवर अश्लील व्हिडिओ दाखवून छळ केल्याचा आरोप केलाय. तर सासू काळे जादू करते तर पती दीर गांजा पितात असं देखील म्हटलंय. आणि आता आजच्या टेक जगातील एक महत्त्वाची बातमी, तंत्रज्ञान प्रेमींसाठी एक आनंदाची बातमी आहे. Realme G T seven series आज दुपारी दीड वाजता भारतात अधिकृतपणे लॉन्च झालाय. या नवीन स्मार्टफोनमध्ये शक्तिशाली प्रोसेसर, आकर्षक डिस्प्ले आणि मोठी बॅटरी अपेक्षित असून त्यांची किंमत पस्तीस हजार ते चाळीस हजार रुपयांपासून सुरू होण्याची शक्यता आहे. तर या लॉन्चमुळे स्मार्टफोन बाजारात एक नवीन पर्याय उपलब्ध झालाय. तर या होत्या दिवसभरातील पुण्याच्या काही महत्त्वाच्या घडामोडी.